गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी, सातवी आणि सहावीला उपयुक्त ठरणारा, ठीक आहे, इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीला उपयुक्त ठरणारा जो घटक आहे भूमितीचा तो पाहत आहोत. या घटकामध्ये हा घटक तुम्हाला स्कॉलरशिपसह सर्वच प्रज्ञा शोध परीक्षांना उपयुक्त ठरणार आहे, सगळ्या प्रज्ञा शोध परीक्षा, ठीक आहे. आणि तुम्ही जर नवोदयचा विचार करत असाल आठवी नंतरही पुढच्या वर्गामध्ये ज्यावेळी मोकळी जागा होते नवोदय विद्यालयात तिथं जाण्यासाठी त्यावेळी हा घटक तुम्हाला उपयुक्त पडेल. यातले काही घटक तिथेही परीक्षेला विचारले जातात, ठीक आहे, ओके. काही वेळा त्यांना परीक्षा होतेच असं नाही, परंतु वेगवेगळ्या परीक्षांसाठी हा घटक तुम्हाला उपयोगी ठरेल. आता आपण मुद्दा समजावून घेऊ. बघा, आज आपण जो पाठ पाहत आहोत तो आहे समांतर रेषा. समांतर रेषा आणि छेदिका यांचे गुणधर्म. गुणधर्म म्हणजे त्यांच्या properties, properties of parallel lines. Parallel म्हणजे समांतर रेषा आणि ट्रान्सव्हर्सल्स म्हणजे छेदिका. छेदिकांच्या आणि समांतर रेषांचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला बघायचे, ठीक आहे. कन्सेप्ट आधी समजावून घेऊ, छेदिका म्हणजे काय, त्याच्या आधी आपण समांतर रेषा समजावून घेऊ. आता एक झालेला मुद्दा सांगतो. तुम्ही जर समजा टेबल लक्षात घेतलं, तुमचं टेबलचा टॉप, तुमच्या वर्गातला टेबलचा टॉप, ठीक आहे, हा टॉप आहे, हा इकडं अमर्याद वाढवला, इकडं अमर्याद वाढवला, इकडं सुद्धा अमर्याद आणि इकडं सुद्धा अमर्याद, चारही बाजूंना तो पाहिजे तेवढा वाढवला तर काय होईल, एक सपाट भाग तयार होईल की नाही. तसाच समजा आपण पृथ्वी जर अशी सरळ धरली, वास्तविक ती गोल आहे पण सपाट भाग धरला आणि तिचा चारही दिशांना विस्तार केला तर जो भाग तयार होईल ना त्याला म्हणतात प्रतल, प्लेन. काय म्हणतात? प्लेन किंवा प्रतल, ठीक आहे. मग जेव्हा आपण रेषांचा विचार करतो तेव्हा आपल्याला प्रतल माहित असायला हवं, कारण प्रतल सुद्धा अमर्याद असतो, मग रेषा सुद्धा अमर्याद असतात. हाच महत्वाचा मुद्दा होता यातला, तो समजून सांगण्यासाठी आधी तुम्हाला मी प्रतल समजून सांगितलं. जर तुमच्या प्रतल लक्षात आला असेल तर आता आपण छेदिका आणि रेषांकडे पाहू, ठीक आहे. बघा, समांतर रेषा म्हणजे काय, एका प्रतलामध्ये एका प्रतलामध्ये एकमेकांना न छेदणाऱ्या ज्या अशा ठराविक अंतरावर, यातलं अंतर हे कधीच कमी जास्त होत नाही, अशा जेव्हा रेषा जातात दूरवर, हे प्रतल अमर्याद आहे, रेषा अमर्याद आहेत, मग यांच्यातलं जर अंतर इथं दहा सेंटीमीटर असेल, दहा सीएम, आणि इथंही दहा सीएम असेल तर ह्या कधीच एकमेकांना छेदणार नाहीत. समान अंतरावर असल्यामुळे ह्या अशा दूरगामी जातील. ह्याला म्हणतात समांतर रेषा. काय म्हणतात? समांतर रेषा. These are the two parallel lines which are on a same distance at any point in between them. त्यांच्या दोघांमध्ये ह्या कुठल्याही अंतरावर एका समान अंतरानेच जातात, यांना म्हणतात समांतर रेषा. आणि यांच्या काही गुणधर्म आहेत ते आपल्याला पाहायचे. आता यातच आपण छेदिका समजावून घेऊ. ठीक आहे. छेदिका म्हणजे काय? छेदिका एक सोपी कन्सेप्ट आहे जी आपल्याला पुढे याच्यामध्ये लागणार आहे कोणांच्या प्रकारामध्ये, किंवा तुम्ही जर कोणांच्या प्रकाराचा भाग बघितला असेल तर तुम्हाला ती माहीत झाली असेल. छेदिका म्हणजे एका प्रतलामध्ये दोन समांतर रेषांना छेदणारी एक रेषा. इथं एल ही रेषा आहे, ही एक्स वाय आणि झेड व एफ असं म्हणू. ठीक आहे. एक्स वाय आणि झेड एफ ह्या दोन रेषांना छेदणारी ही एल ही छेदिका आहे. This is the transversal line which was intersecting these two parallel lines X Y आणि Y F. Okay, Z F. ठीक आहे, आले लक्षात? म्हणजे यांना छेदणारी ही छेदिका आहे. हे दोन मुद्दे तुम्हाला समजले असतील तर आता आपण पुढचा मुद्दा पाहू. ठीक आहे, बघा यांचे प्रॉपर्टीज आपल्याला बघायच्यात. एकाच प्रतलात परस्परांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. हा मुद्दा आपण पाहिला. ठीक आहे, मग पुढं एकाच रेषेला, आता एक रेषा काढली, ठीक आहे, एका रेषेला समांतर जाणाऱ्या, इथे एक रेषा जाते, इथे एक रेषा जाते, इथे एक रेषा जाते. अशी स्थिती तुम्ही कुठं पाहिली? वहीच्या पानांवर पाहिली, येस आहे. त्याच्यानंतर तुमच्या कपड्यांच्या लाईन्सवर पाहिली आहे, येस. म्हणजे हे अंतर जर समजा पाच सेंटीमीटर असेल तर हे पाच सीएम, हे पाच सीएम, हे पाच सीएम. मग आता ही आपली मुख्य रेषा होती एल, मग ही एम, मग एन, ओ, या सगळ्या रेषा एकमेकींना समांतर आहेत असं म्हणता येतं. हो, यस, ह्या एकमेकींना समांतर आहेत असंच म्हणता येतं. हे झाले दोन गुणधर्म. पुढचा, एका लंब रेषा असणाऱ्या एकाच रेषेला लंब असणाऱ्या रेषांना समांतर असतात. आता पुढचा मुद्दा असा आहे, ह्या दोन समांतर रेषा आहेत आणि यांच्या वरती एक रेषा काढलेली जी नाईन्टी अँगल मध्ये छेदते, तर ही लंब रेषा आहे कोणत्या रेषांना? या समांतर रेषेला. ठीक आहे, या समांतर रेषेला हा ही जी एल आहे ही लंब आहे. लंब म्हणजे इंटरसेक्टिंग ॲट नाईन्टी डिग्रीज, त्याच्यामुळे वेगवेगळे कोन तयार होतात. ते गुणधर्म आपल्याला आता समजावून घ्यायचे. ठीक आहे, चला, पुढचा जो आपला मुद्दा आहे तो आता आपण तीन समांतर रेषांचा पाहणार आहोत. ही एल, त्याच्यानंतर ही आहे एम आणि ही आहे एन. मी काय म्हटलंय, शब्द वापरलाय समांतर रेषा. ठीक आहे, म्हणजे या समांतरावरती आहेत, या तीन रेषा आहेत. आता यांना जर छेदणारी एकच छेदिका असेल, ठीक आहे, एकच छेदिका असेल, ओके, तर ही समजा ए आहे, ही छेदिका किंवा ट्रान्सव्हर्सल, ओके, ती जर ए आहे तर आता ह्या आंतरछेदाचं अंतर किती असेल मला सांगा. या रेषा जर समान असतील, हे जर अंतर दहा सीएम असेल या दोघींमधलं, तर हे खालचं किती असेल, दहाच सीएम असेल. का? कारण रेषा समांतर आहेत. रेषा काय आहेत? समानांतर. म्हणजे मधले जे समांतर रेषांच्या मध्ये समांतर रेषांच्या मध्ये ज्या छेद तयार होतात, जे छेद तयार होतात ते कसे असतात? समान असतात. हा एक गुणधर्म. This is also the one property. When there are three parallel lines to each other transversal by one line, the distance in between these lines is same as equal to the first and second. त्यांच्यामधलं distance हे सेम असतात. ओके, <clears throat> आता how many angles are form, इथं किती कोन तयार होतील? जेव्हा एक रेषा दुसऱ्या रेषेला छेदते ना, तिथं एक, दोन, तीन आणि चार कोन तयार होतात. मग ह्या इंटरसेक्शन मध्ये किती कोन तयार होतील? How many angles can be form, किती होतील? यस, तिथं आठ नाही बारा होतील. इथं पुढं पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. कारण एका एका इंटरसेक्शनला चार कोन तयार होतात. ओके, मग हे झाले इंटरसेक्शन मध्ये तयार होणारे कोन. आलं लक्षात? तिसरा मुद्दा आपण बघितला. आणि आठवीच्या स्कॉलरशिपला अशाच ह्याच्यावरती प्रश्न येतात. सहावीला नाही येत, सहावीला फक्त कन्सेप्टवर येतात, सातवीला थोडे येतात, पण आठवीला मात्र असेच रिपीट झालेले आहेत. आता त्यातलाच एक दोन हजार अठराचा प्रश्न आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला दोन हजार अठराचा प्रश्न पाहू. बघा आपल्या समोर आता उदाहरण घेतलंय, मी दोन हजार अठराचं म्हटलं होतं, पण निवडताना तुम्हाला समजून सांगण्यासाठी एकवीसचं घेतलंय. ठीक आहे, दोन हजार एकवीसचं उदाहरण घेतलेलं आहे. आठवीला स्कॉलरशिपमध्ये आलं होतं, सगळ्याच वर्गाच्या विद्यार्थ्यांनी समजून घ्यायला हरकत नाही. ह्या उदाहरणाच्या आधी तुम्ही <clears throat> पहिला भाग पाहिलेला असेल, ज्याच्यामध्ये व्युत्क्रम कोन आणि संगत कोन, आंतरकोन तुम्ही बघितलेले असतील. ती कन्सेप्ट इथं लागू होते. <clears throat> इथं कन्सेप्ट अशी बघा, प्रश्न असा आहे, there are three parallel lines, तीन समांतर रेषा आहेत, रेषा एल, एम आणि एन. ठीक आहे, मग त्याच्यानंतर या समान डिस्टन्सवर आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये कोन दिलेला आहे, अँगल हे बघा इथे दिले, मेजरमेंट अँगल डी ए आणि इथला ओ, हा पॉइंट आहे ना ओ आहे. ठीक आहे, डी ए ओ हा दिलेला आहे बघा, डी ए आणि ओ. त्याच्यानंतर दुसरा दिलेला आहे O A C, O C E हा पॉइंट दिलेला आहे. ओ सी ई म्हणजे देताना तुम्हाला काय केलेलं आहे, इथं बघा हा अँगल दिला आणि हा अँगल दिलेला आहे आणि विचारताना विचारलं हे माप किती आहे, हे माप किती आहे. आता तुम्ही विचार करायचा आहे, लागल्यास व्हिडिओ पॉज करा, मी तुम्हाला चार माप सांगतो, त्याचं उत्तर तुम्ही मला काढून सांगायचं. ठीक आहे, पंचवीस, पंच्याण्णव, नाईन्टी फाय, एटी फाय का वन झिरो फाय, ह्याच्यापैकी काय असणार आहे. ठीक आहे, ह्याच्यापैकी काय असणार. ओके, आता मी समजून सांगतो, लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये व्युत्क्रम व्युत्क्रम कोणाची जी कन्सेप्ट आहे ती लागू पडते. हा जो आहे हा आहे तुमचा साठचा. ठीक आहे, इकडचा जर अँगल साठचा असेल आणि एकच इंटरसेक्शन झाले असेल तर हा अँगल येतो साठचा, किती येतो सिक्स्टी. ठीक आहे, याच्या अपोजिट साइडला एकाच छेदिकेने तयार झालेला, याच्या आतल्या बाजूला छेदिका एकच. ठीक आहे, मग जर हा नियम इथं असेल, इथं हा ही बाजू इकडची पस्तीस असेल तर त्याच्याच उलट्या बाजूला तो अँगल होतो पस्तीसचा, म्हणजे हा इथं जो झाला तोच तिथे झाला आतल्या बाजूला. ठीक आहे, मग आता तुमचं उदाहरण सोपं झालं, साठ अधिक पस्तीस हा अँगल होता साठचा आणि हा इकडचा खालचा होता त्याच्या उलटचा, आतला आंतरव्युत्क्रम कोन असतो पस्तीसचा, मग दोघांची बेरीज केली तर उत्तर येतं पंच्याण्णव डिग्री सेल्सिअस, पंच्याण्णव डिग्री. ठीक आहे, आले लक्षात. मग आपल्याला जी कन्सेप्ट होती तीन रेषांची आणि छेदिकांची, त्यातले जे गुणधर्म होते ते ह्याच्यासाठी आपण समजून घेतले की ह्या छेदिकेमुळे एक आंतरव्युत्क्रम कोन तयार होतो. तो मी परत एकदा समजावून सांगतो. ठीक आहे, परत एकदा समजावून सांगतो. बघा आता इथं इथं किती कोन तयार होतील, एक दोन तीन चार, त्याच्यानंतर पाच सहा सात आठ. आता व्युत्क्रम कोन इथं समजून घ्यायचा आहे, तो कसा येतो परत बघा. हा जो कोन आहे ना इथला, हा कोन, हा ह्या कोनाचं माप याच्या उलट, याच्या उलट हे इथलं याच्या संगत हे असतं, पण आपण व्युत्क्रम कोन समजून घेत आहोत आतले. हा चारशी रिलेटेड राहणार आहे सहाचा, कोन चार is equal to कोन सहा, बरोबर. त्याच्यानंतर हा कोन तीन जो आहे, कोन तीन is equal to कोन पाच. ओके, आले लक्षात. अशा प्रकारे ह्या व्युत्क्रम कोनाच्या आतल्या जोड्या ह्यांना काय म्हणणार, आंतर इंटर इंटर बरोबर, आंतर व्युत्क्रम कोन. ठीक आहे, आणि त्यांची माप ते एकरूप असतात किंवा ते समान असतात, हेच कन्सेप्ट आहे. आले लक्षात? ओके, चल पुढचा जो मुद्दा आहे आपला तो आहे आंतरकोन. आंतरकोन म्हणजे काय? इंटेरियर को अँगल्स. मग इंटेरियर अँगल्स कसे? बघा, इथं आता आपण दोन पॅरलल रेषा घेतलेल्या आहेत, त्यांना एका छेदिकेने छेदलेलं आहे. ही कन्सेप्ट आधीही तुमची झालेली असेल, थोडीशी परत रिपीट करू. याच्या आतले जे कोन आहेत ना, ही हा कोन आहे ए, हा कोन आहे बी, हा कोन आहे सी, हा कोन आहे डी. ओके, कोन नीट बघून घ्या, ए बी सी. ओके, ठीक आहे. मग आता जो कोन आहे ए आणि बी, ओके, ए आणि बी यांचं माप किती येईल? हे जे कोन आहेत ना, हे जे कोन यांचे, हे यांच्या मापाबद्दल तुम्ही समजून घ्यायचं. सांगा किती येईल यांचं माप? यांच्या मापांबद्दल तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा समजावून सांगतो. यांचं जे माप आहे एम कोन ए प्लस एम कोन एम कोन बी is equal to एकशे ऐंशी. म्हणजे ह्या कोणाचं माप आणि ह्या कोणाचं माप दोघांचं माप येतं एकशे ऐंशी अंश degree Celsius, sorry degree degree येतं फक्त, ठीक आहे, एकशे ऐंशी अंश. कारण जर सेल्सिअस म्हटलं तर ते तापमान होईल. हे आंतरकोन झाले. आंतरकोनांच्या आतल्या याचे डिग्रीचं जे माप येतं एम कोन ए आणि एम कोन एल, ओके बी सॉरी, त्यांचं माप येतं एकशे ऐंशी. मग आता दुसरं आणखी एक सांगता येईल, एम कोन सी प्लस हे माप, एम कोन सी प्लस एम कोन डी, ओके, इथं डी काढायचा होता, इथं बी आहे, ठीक आहे, हा डी आणि बी इरेज करतो आणि परत काढतो, हा बी आणि हा डी, ठीक आहे. मग आता ह्या दोघांचं जे माप आहे हे येईल एकशे ऐंशी अंश. ओके, आलं लक्षात? आंतरकोनांचं जे माप आहे त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते, ठीक आहे. आता ह्याच्यानंतरची जी कन्सेप्ट आहे ती आपल्याला समजून घ्यायची, ती आहे संगत कोन. संगत कोन, ठीक आहे. संगत कोन म्हणजे काय? Corresponding angles. Okay, corresponding angles म्हणजे काय? आता ह्या रेषा लंब रेषा असतात, या रेषा समांतर रेषा असतात, त्यांना जेव्हा काटकोनात छेदतात, इथं शब्द वापरलाय काटकोनात, तेव्हा इथं अँगल्स तयार होतात A B C D. Okay, आता आपण त्याला वेगळं नाव देऊ, ए बी सी डी, सरळ नाव देऊ, ए बी सी आणि डी, नंतर ई एफ जी आणि एच असे नाव देऊ, ठीक आहे. मग आता यांच्यामध्ये ज्या जोड्या तयार होतील, ए ची जोडी सी सी. आता इथं लक्ष द्यायचंय, हे संगत कोन कसे तयार होतील? संगत कोन होईल एक angle A is equal to angle C, हा A is equal to C, त्याच्यानंतर हा इथं angle E is equal to angle G, त्याच्यानंतर हा कोन खालच्याशी, ह्या संगत कोनाच्या जोड्या, angle B is equal to angle D, आणि नंतरचा होईल angle F, angle F is equal to angle H. आलं लक्षात? या झाल्या संगत कोना जोड्या, कोरस्पॉन्डिंग अँगल्स. म्हणजे हा ए हा सी शी रिलेटेड आहे, कारण याचं माप इथं नाईन्टी येईल, ह्याचं माप इथं नाईन्टी येईल. जर लंबर छेदलेले आहेत, समांतर रेषा आहेत तर ओके, हे सुद्धा माप एवढं येईल, हे सुद्धा माप येईल. म्हणजे या दोनही बाजूंची बेरीज केली तर एकशे ऐंशी, ह्या दोघांची केली तर एकशे ऐंशी, हे ऐंशी, एकशे ऐंशी. ओके, आले लक्षात? मग अशा प्रकारे आता आपण काय समजून घेतलं लक्षात घ्या. छेदिका, ओके, म्हणजे त्याच्या पॅरलल लाईन्स होत्या त्या समजून घेतल्या, ट्रान्सव्हर्सल जी होती ती समजून घेतली, त्याच्यामुळे तयार होणारे तीन कोन प्रकार समजून घेतले. मग कोणाचे प्रकार होते? आंतरकोन, संगत कोन आणि आंतरव्युत्क्रम कोन. ठीक आहे, आजचा घटक तुम्हाला नक्कीच समजला असेल आणि ह्याच्यावरचे प्रश्न आपण पुढच्या ह्याच्यात पाहणार आहोत. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.